माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय तिळाचे खुसखुशीत असे लाडू. चवीला फारच अप्रतिम असे हे लाडू इथे तयार होतात. तर त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी 1.5 वाटी इतका गूळ घेतलेला आहे. हा साधा गूळच घेतलाय. एकच वाटीचं प्रमाण आपण फिक्स करणार आहोत. तर आता यामध्ये जाणार आहे 1 चमचा तूप आणि आता गूळ जो आहे तो आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. कड काढायचा नाही आहे, कडवायचा नाही आहे. त्यासाठी एक ट्रिक आहे. तर एका बोलमध्ये मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यावर एखादा स्टँड किंवा रिंग ठेवून आपलं गुळाचं भांडं ठेवायचं, वरनं कव्हर करायचं ते आणि पुन्हा जे मोठं भांडं आहे ते देखील कव्हर करायचं की जेणेकरून कुठूनही वाफ जाणार नाही. 10 ते 12 मिनिटात गूळ आपला वितळला जातो. आता गूळ वितळतोय तोवर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर अर्धी वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. चांगले खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, कच्चे राहता कामा नये. शेंगदाणे चांगले भाजून झालेत, काढून घेते डिशमध्ये. त्याच पॅनमध्ये 1 वाटी इतके पांढरे तीळ घेतलेत, पॉलिशवाले तीळ घेतलेत इथे मी. तुमच्याकडे गावरान तीळ असतील तर ते घेतलेत तरीही चालेल. तीळ चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटं लागतात तीळ भाजायला. तीळ तडतडू लागले की समजायचं आपले तीळ इथे भाजले गेलेले आहेत आणि रंग देखील त्याचा हलकासा इथे बदलला जातो. तर इथे आता मी 5 मिनिटांसाठी तीळ देखील छान भाजून घेतलेत. 12 मिनिटं झालेत, गूळ आपण चेक करूया. तर इथे मस्त गूळ आपला वितळला गेलेला आहे. आपण भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यावर हा गूळ वितळवून घेतलाय, त्यामुळे इथे गूळ आपला अजिबात कडला गेला नाहीये. आता मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घेतलेत, त्यामध्ये 2 चमचे इतके तीळ घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. ते ह्याची भरड तयार करून घेतलेली आहे. गुळाचं जे पातेलं आहे ते घ्यायचं, मिक्स करून घ्यायचा हलकासा गूळ आणि आता यामध्ये बाकीचे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. सगळ्यात आधी यामध्ये तीळ जातील, नंतर आपण मिक्सरला जी भरड करून घेतलेली आहे दाण्याची ती घालायची यामध्ये. व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे गुळामध्ये. आता यामध्ये जाईल 1 चमचा वेलची पावडर. वेलची पावडर आवर्जून घाला, त्याने लाडू खूपच छान आपले तयार होतात. तर ह्या प्रमाणात ना इतके भारी आपले लाडू तयार होतात ना, चवीला खूप छान लाडू लागतात हे. आता काढून घेते सगळं चमच्याला लागलेलं मिश्रण आणि लाडू वळायला घेऊयात. अगदी सहज लाडू वळले जात आहेत, अजिबात हाताला इथे चटका वगैरे बसत नाहीये, कारण सगळं मिक्स करेपर्यंत आपलं मिश्रण व्यवस्थित कोमट असं झालेलं आहे आणि पटापट आपले लाडू वळले जात आहेत. हाताला मिश्रण चिकटत नाहीये, काही नाही. अगदी छान असे हे लाडू आपले वळले जात आहेत. तर तुम्ही देखील याच प्रमाणात अशाच पद्धतीने या संक्रांतीला हे लाडू नक्की करून पहा. खूपच चवीला भारी हे लाडू आपले तयार झालेले आहेत. शेवटचा लाडू देखील अगदी छानच इथे बाइंड झालेला आहे. अशा प्रकारे सगळे लाडू माझे तयार झाले. तर एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा.